नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपला आता पार्ट 3 आहे. म्हणी जो ज्या शब्दसंग्रहामधला म्हणी जो पार्ट आहे त्याच्यातला आपला जो पार्ट आहे हा किती आहे, तिसरा आहे. पहिला पार्ट घेतला, दुसरा पार्ट घेतला, आता तिसरा पार्ट आहे ना. याच्यामध्ये आपण ज्या काही राहिल्या म्हणी आहेत त्या घेऊन घेऊ, मग समोरच्या पार्टमध्ये पुन्हा दुसऱ्या म्हणी घेऊ. आता बघा, आतापर्यंत जेवढ्या काही म्हणी झाल्या आपण ह्या अ अक्षराशी रिलेटेड झाल्या आहे ना, सगळ्या अ शी. आता अ चा हा शेवटचा घेऊन घेऊ आपण व्हिडिओ, म्हणजे अ च्या बाबतीत रिलेटेड सगळ्या म्हणी संपून जातील है ना. त्याच्यामध्ये बघा पहिली म्हण आहे मित्रांनो, अति उदार तो सदा नादार. काय म्हण, अति उदार तो सदा नादार. आता अति उदार तो सदा नादार या म्हणीचा मिनिंग असा असतो मित्रांनो, जी व्यक्ती उधळपट्टी करते ती नेहमी दिवाळखोरीत जाते. आता याचा अर्थ बघा कसा असतं, तुम्ही बघा कधी कधी आपल्याकडे जर जास्त पैसा आला ना तर आपण जास्त खर्च करायला लागतो. मग अति जेव्हा आपल्याकडे एखादी जास्त पैसा येते तेव्हा आपण जास्त उधळपट्टी केलं की मग ते नादारीत जाते, म्हणजे दिवाळखोर होते. दिवाळखोर म्हणजेच काय असतं, कर्जबाजारी होणं. अति आहे अति आहे, त्याच्या गोष्ट योग्य वापर न केला, उधळपट्टी केलं का मग ते दिवाळखोरीतच जाणार आहे ना. म्हणून म्हटलं जातं की अति उदार तो सदा नादार. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो अतिराग भीक माग. अतिराग भीक माग. आता मित्रांनो हे गोष्ट ना खरंच खूप आयुष्यात इम्पॉर्टंट असते. ज्यावेळेस तुमच्या आयुष्यात तुम्ही प्रिपरेशन करत असताना त्यावेळी ही गोष्ट खूप महत्त्व आहे की तुम्ही किती सायलेंट राहता आहे ना, किती शांत आणि संयमाने राहता ते खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही अतिराग केलं तर तुम्हाला भीक माग ही परिस्थिती येणार आहे. मन काय, अतिराग भीक माग, म्हणजे ज्या वेळेस तुम्ही तुमचा स्वभाव हा अतिरागिष्ट असतो ना त्यावेळी तुमची नेहमी नुकसान होतं. आता काही काही बघा, जेव्हा कधी कधी सपोज तुम्ही गाडीने जात आहे, गाडीने गेल्यावर तुम्हाला ट्रॅफिक पोलीसवाल्यांनी पकडलं. आता ट्रॅफिक पोलीसवाल्यांनी पकडलं तर तुमचा काहीतरी गुन्हा असेल तेव्हा पकडतो. मग त्यावेळी तुम्ही काय करता, आता तुम्हाला सपोज 50-100 रुपयाची चालन लागली, मग ते तुम्ही चुपचाप काय करायला पाहिजे, चालन फाडायला पाहिजे, पैसे भरून मोकळं व्हायला पाहिजे. कधी कधी काय काही लोक काय करतात, त्या 100 रुपयासाठी त्या ट्रॅफिकवाल्यासोबत एवढं भांडतात, एवढं भांडतात ना, आपला जो काही मनातला राग आहे तो पूर्ण काढून टाकतात. आता याचे नुकसान काय होते बघा, तुमचे 100 रुपये चालन होती ते बी गेली, आणि जर ट्रॅफिक पोलीसवाल्याला चुकून जर एक्स्ट्रा जर राग आला तर तुमच्यावर अजून जास्त कलमा लावते ते आहे ना, कामाच्या जे काही असेल ते लावून दिलं सपोज. मग याचा अर्थ काय झाला, तुम्ही जर प्रेमाने जर त्यांना कन्व्हिन्स केलं असतं तर कदाचित त्या 100 रुपयात तुमचं काम झालं असतं, परंतु तुमच्या रागामुळे तुमच्या काय झालं तर तुमच्या 100 रुपये तर गेले, परंतु तुमचा रागही आला आणि बाकीच्या गोष्टी घडल्या है ना. ह्या सगळ्या गोष्टीमुळे काय असतं, जेवढा तुम्ही राग कराल ना तेवढं तुमचं नुकसान होतं. म्हणून अतिराग भीक माग असं काय केलं जातं, म्हणलं जातं. म्हणून शक्यतो तुम्ही आयुष्यात प्रिपरेशन काळामध्ये आणि समोर लाईफमध्ये पण जेवढं शांत आणि संयमाने राहता येईल तेवढं राहण्याचा काय करा प्रयत्न करा. म्हणी ह्या फक्त अभ्यासापुरता शिकायच्या नसतात आहे ना. पहिली गोष्ट, म्हणी ज्या असतात ते कोणतीही अभ्यासा फक्त शिक्षण फक्त नोकरी लागायचं किंवा काहीतरी करायचं आहे म्हणून शिकायच्या नसतात, तर तुमच्या आयुष्यात त्या उपयोगात पण आणता आणला पाहिजे, याच्यासाठी पण शिकायच्या असतात मित्रांनो. ही गोष्ट लक्षात ठेवा. मग काय आहे, अतिराग भीक माग.
त्याच्यानंतर आहे मित्रांनो अर्थीदान महापुण्य. काय आहे? अर्थीदान महापुण्य. आता या म्हणीचा अर्थ असा होतो मित्रांनो की गरजू माणसाला दिल्यास मोठे पुण्य मिळते. आता बघा, कधी कधी कुठं भूकंप झाला किंवा काहीतरी नैसर्गिक आपत्ती आली, मग अशा ठिकाणी जर जेव्हा केव्हा त्यांना मदतीची गरज असते, मग अशा वेळी जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला मदत करता तेव्हा तेव्हा म्हटलं जातं की अर्थीदान महापुण्य. म्हणजे ज्या व्यक्तीला गरज होती त्या व्यक्तीला जर तुम्ही मदत केलं तर त्याला काय म्हटलं जातं? अर्थीदान आणि महापुण्य. म्हणजे तुम्हाला काय मिळतं? पुण्य मिळतं. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, अर्धी टाकून सगळीकडे धावू नये. ही खूप इम्पॉर्टंट म्हण आहे बघा, अर्धी टाकून सगळीला धावू नये. आता बघा हे म्हण काय आहे तर तुम्हाला याचा अर्थ सांगतो आणि ते खूप इम्पॉर्टंट तुमच्या आयुष्यात कसं महत्त्वाचं असतं बघा. आता सपोज मी एखादा परीक्षेचा फॉर्म भरला, प्री पास झालो है ना, त्याच्यानंतर माझी मेन्स आहे आता, त्याच्यानंतर दुसऱ्या परीक्षा निघल्या त्याच्यात जास्त जागा आहे, तर मी काय केलं की जे परीक्षेचा प्रीचा पेपरचा पास झाला मी त्याचा अभ्यास न करता जे प्री मला दुसरी द्यायची जास्त जागा आहे म्हणून त्याचा अभ्यास केला. त्याच्यात नुकसान काय होते, जे आपण एक पाऊल पुढं आहे ते सोडून दिलं आणि जे दुसऱ्याच्या समोर लागलं. मग याचा अर्थ तुम्ही हातची सोडून दुसऱ्याच्या मागे लागलं की नाही, म्हणजे अर्धी सोडून दिलं आणि सगळीच्या मागे लागलं, तर मग याचा अर्थ याच्यानं काय होतं माहिती आहे का, तुमचा जो अर्धा आहे भेटलेला तो बी जातं आणि सगळ्यात समोरचा जो आहे तो बी जातं. म्हणून कधीही लक्षात ठेवा, अर्धी टाकून सगळीच्या मागे धावू नये. जे तुमच्या हातात आहे त्याच्यावर काम करा, ते झाल्यानंतर मग समोरचं तुम्हाला फ्युचरमध्ये ते समोरचं भेटणारच आहे. म्हणून कधीही हातची टाकून ते म्हणतं ना की अर्धी टाकून सगळीकडे धावू नये, जे आहे त्याच्यावर काम करा, समोरच्या हातातलं जे सोडून देऊन दुसऱ्याच्या मागे लागू नका असं म्हटलं जातं है ना. याला सरळ सरळ म्हणलं कसं असतं, एखादी वस्तू संपूर्ण मिळावी म्हणून जवळ असणारी अर्धी टाकून टाकून देऊन जाणं, त्याला काय म्हणलं जातं, अर्धी टाकून सगळीकडे धावू नये आणि असं केलं नाही पाहिजे. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, अन्नाचा येतो वास कोरीचा घेतो घास. अन्नाचा येतो वास कोरीचा घेतो घास. आता मित्रांनो ही जर म्हण पाहिलं ना तुमच्या खरं तुम्हाला कधी अनुभव आला असेल बघा. आता सपोज तुमच्या घरी कोणीतरी पाहुणा आलं, 11-12 वाजताच्या दरम्यान आला जेवण करण्याच्या टायमामध्ये आणि तुम्ही जेवण करायला बसले, हसण्यासारखं असतं, आपल्यासोबत पण कधी घडतं. तो पाहुणा आला, आता आपल्याला माहीत नाहीये का तो जेवण करून आलाय की नाही आलाय. सपोज आपल्या घरी चिकनची भाजी आहे, है ना, मग आता आपण सहज त्याला विचारलं की चला जेवण कराल का. आता तो हो बी म्हणू शकत नाही, नाही बी म्हणू शकत नाही. त्याच्या मनात इच्छा असते का जेवण करायचं आहे आपल्याला, परंतु डायरेक्टली तो आपण हो म्हणू शकत नाही, है ना. मग अशा वेळेस आपण नाही विचारताना कसं विचारतो, जेवण करायला चला नाही म्हणत, जेवता का. अरे तो कसा हो म्हणणार आहे, जेवता का म्हणल्यावर कसं हो म्हणणार आहे ना. मग तो विचारत पडतो, त्याची इच्छा आहे खायची, जेवण करायची, परंतु तो म्हणते हो म्हणू का नाही म्हणू, हो म्हणू का नाही म्हणू. यालाच म्हटलं जातं अन्नाचा येतो वास आणि कोरीचा घेतो घास. म्हणजे इच्छा असून सुद्धा नसल्याचे भासवणे, यालाच काय म्हटलं जातं, अन्नाचा येतो वास आणि कोरीचा घेतो घास. म्हणजे इच्छा आहे पण ते दाखवायची नसते, इच्छा आहे पण ते दाखवायची नसते असं त्याला दाखवलं जातं, तेव्हा त्याला ते म्हणलं जातं, असं सहसा घडतं. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, अनोळखी उपाध्या आणि नऊपट होम. हे खूप वेळेस प्रश्न विचारला या म्हणीवर, अनोळखी उपाध्या आणि नऊपट होम. आता ह्या म्हणीचा अर्थ काय होतो मित्रांनो, अपरिचित माणसाची केलेला व्यवहार हा नुकसानकारकच होतो. आता हे एकदम बेस्ट एक्झाम्पल सांगतो बघा. कधी कधी तुम्ही बाहेर जा फिरायला वगैरे कुठं, काही मार्केटिंगवाले किंवा कोणते प्रोडक्टवाले हे ते भेटतात मदत, ते सांगतात की ये प्रोडक्ट है, ये लो ये लो, इसके फायदे ये है, उसके फायदे वो है, असं म्हटलं जात आहे ना. मग चुकून कधी कधी काही लोक काय करतात माहित आहे का, घेऊन टाकतात. घेऊन टाकल्यानंतर तो माणूस चालला जातो. आता तो मुळात तो माणूसच तुमच्या परिचितीचाच नव्हता, तर तुम्ही त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट करणार आहे का? आता सपोज तुम्ही मोबाईल घेतलं त्याच्याकडून, मोबाईल नवीन नवीन दिसत होता म्हणून घेतलं, 2000 5000चा मोबाईल घेतलं, परंतु घरी आल्यावर माहीत झालं अरे याच्यात तर काहीच नाही आहे किंवा हा बिघडून गेलेला आहे मोबाईल. आता बिघडून गेल्यानंतर तो तुम्ही वापस कराल त्या माणसाकडे तर देणार नाहीये. मग शेवटी तुमचं काय झालं, नुकसान झालं. मग ज्या ज्या वेळेस तुम्ही अपरिचित माणसासोबत कोणताही व्यवहार जर करताना तेव्हा त्याचं काय असतं, नुकसानच होतं. म्हणून परिचित माणसासोबतच काय केला पाहिजे, व्यवहार केला पाहिजे, किंवा परिचित झाल्याशिवाय एखाद्या व्यक्तीसोबत व्यवहार करू नये. त्यालाच काय म्हणायचं, अनोळखी उपाध्या आणि नऊपट होम. आता या शब्दाचा आणि अर्थाचा काही संबंध येत नाही म्हणून म्हणी फसवतात. अनोळखी उपाध्या आणि नऊपट होम म्हणल्यावर एवढा लॉजिक आपण लावू शकत नाही, म्हणून शब्दावर फोकस करायचं. आणि म्हणी ह्या असतात ना, तुम्हाला काहीतरी लाईफमध्ये शिकवत असतात. आता मी जेवढ्या म्हणी शिकवल्या तेवढं तुम्ही अभ्यासाच्या दृष्टीनं पेक्षा जर तुम्ही सामाजिक दृष्टीने जर आठवण ठेवलं तर तुमच्या चटकन लक्षात येते. आता मी जर म्हणलं की अपरिचित माणसासोबत कधी व्यवहार करायचा नाही, तर तुमच्या डोक्यात म्हण आली पाहिजे. कोणती कोणती म्हण आली पाहिजे, अनोळखी उपाध्या आणि नऊपट होम. आता मी म्हणलं की हातचं सोडून पडद्याच्या मागे लागू नये, म्हणजे काय असतं, अर्धी टाकून सगळी धावू नये. त्याच्यानंतर मी म्हणलं की माणसाला राग कमी आला पाहिजे, मग अतिराग भीक माग, है ना. त्याच्यानंतर म्हणलं की गरजू व्यक्ती आहे त्यांनी मदत करायला पाहिजे, मग काय असतं, अर्थिदान महापुण्य, है ना. त्याच्यानंतर जर मी म्हणलं की अति झाले आसू आले, मग कोणत्याही गोष्टीचा अतिरेक केला तर काय होणार आहे, त्याचा परिणाम वाईटच होणार आहे किंवा ती दुःखदायक गोष्ट असते. तर अशा प्रकारे मित्रांनो ह्या ज्या म्हणी आहेत ना, ह्या तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये कशा कामात येतील किंवा तुमच्या बोलीभाषेमध्ये कशा वापरता येतील ह्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही त्याचा काय केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, त्याच्यावरून तुम्हाला ते लक्षात राहतील. त्याच्यानंतर एक म्हण सांगतो अजून, अपमानाची पोळी सर्वांगी जाळी. काय आहे, अपमानाची पोळी सर्वांग जाळी. आता ही गोष्ट खूप महत्वाची असतं. आता याचा मिनिंग काय असतं मित्रांनो, अपमानातून मिळालेल्या लाभाचाही काय होतो, तीव्र वीट येतो. आता तुम्ही जर राजा हिंदुस्थानी पिक्चर पाहिला असेल तर त्याच्यामध्ये एक तो जो आमिर खान असतो त्याला एका पार्टीमध्ये बोलवलं जातं बघा, आणि त्याच्यामध्ये तो गाणं आहे, त्या पार्टीमध्ये त्याला बोलवलं जातं मान सन्मान देण्यासाठी, है ना, परंतु त्याचा काय केला जातो, अपमान केला जातो. मग ज्या पार्टीमध्ये अपमानातूनही तुम्हाला लाभ होत असेल तरी त्याचा त्याला काय असतं, राग येत असतो किंवा वीट येत असतो. त्याच्यामुळे म्हटलं जातं की अपमानाची पोळी सर्वांगी झाडी. अशा प्रकारे आपण मन कोणत्या कोणत्या शिकला मित्रांनो? अति उदार तो नादार, म्हणजे जो जास्त खर्च करतो तो दिवाळखोरीत निघतो. अतिराग भीक माग, त्याच्यानंतर अतिदान महापुण्य, अति झाले आसू आले, त्याच्यानंतर अर्धी टाकून सगळीकडे पडू नये, त्याच्यानंतर अन्नाचा येतो वास कोरीचा घेतो घास, चिकनवाला कॉन्सेप्ट, त्याच्यानंतर म्हटलं अनोळखी उपाध्या आणि नौपट होम, त्याच्यानंतर म्हटलं अपमानाची पोळी आणि सर्वांगीण जाडी. अशा प्रकारे 10-12 म्हण होत्या, ह्या तुम्ही व्यवस्थित रिवाइज करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.